नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. घटना आहे सातारा येथील. सातारा तालुक्यातील शिवथर नावाचे गाव आहे. या गावापासून एक किलोमीटर अंतरावर प्रथमेश जाधव हे त्यांच्या आईवडिलांसोबत राहतात. प्रथमेशला साताऱ्यात नोकरी असल्यामुळे त्याचे गावाकडून जाणे येणे सुरू झाले होते. काही वर्षापूर्वी प्रथमेशचे पूजा नावाच्या तरुणीशी लग्न झाले. सर्व काही आनंदात सुरू होते. पूजाही देखील प्रथमेशबरोबर आनंदात होती. घरातील परिस्थिती देखील चांगली होती आणि काही काळ निघून गेल्यानंतर पूजा आणि प्रथमेशला एक मुलगा झाला. सगळे आपापल्या कामी जायचे. प्रथमेश पुण्याला नोकरीवर जायचा आणि पूजाचे सासू सासरे शेतावर जायचे. घरी फक्त पूजा आणि तिचा लहान मुलगा असायचे. घरी एकटी असलेली पूजा आता उदास होऊ लागली होती. मुलगा लहान असल्यामुळे तिला शेतात जाणं शक्य नव्हतं. तिला एकटं घरात गमेनासं झालं. त्यामुळे ती वेगळ्याच वळणाकडे जाऊ लागली होती. तिच्या घरात आनंदाचे दिवस सुरू होते. मात्र विघ्न यायला वेळ लागत नाही. पूजाच्या देखील मात्र तसंच घडलं. शिवतर गावात राहणारा एक पंचवीस वर्षाचा तरुण अक्षय रामचंद्र साबळे हा पूजाच्या संपर्कात आला. पूजा ही गावापासून एक किलोमीटर अंतरावर होती. अक्षयाने पूजाची नजर ओळखली आणि तिच्या भेटीसाठी तो गावाकडून तिच्याकडे घरी जाऊ लागला. पूजा आणि अक्षय यांच्यात चांगली मैत्री झाली. घरात कोणीच नसतं यासाठी विरंगुळा म्हणून पूजाने अक्षय याच्याबरोबर मैत्री करायला सुरुवात केली. मग हळूहळू दोघांचे मोबाईलवर बोलणं सुरू झालं आणि यातूनच दोघांचे प्रेमसूत जुळलं. अक्षय हा गावातील मोकाट तरुण होता, पण पूजाला मुलगा असताना, घरात पती सासू सासरे असताना अशा प्रकारचे कारनामे तिने सुरू केले होते. जसा जसा काळ पुढे जात होता तसतसे अक्षय आणि पूजाची जवळीकता वाढली. दोघांच्या भेटीला प्रेमाला एक वर्षाचा काळ निघून गेला. प्रेमाचा पाढा वाचताना दोघांनीही एकमेकांना मिठीत घेण्यास सुरुवात केली. सकाळी पती नोकरीला गेल्यानंतर पूजाही एकटीच घरी. मुलगाही मोठा होऊ लागला होता, त्यामुळे त्याला शाळेत टाकण्यात आले होते. पूजाला आता मोकळं रान झालं होतं. ग्रामीण भाग असल्यामुळे गावातील अक्षय नावाच्या तरुणाशी पूजाचे प्रेम संबंध जुळल्याची बातमी गावभर पसरली. पती साताऱ्याला नोकरीला, सासू सासरे शेतात आणि पूजाही अक्षयच्या प्रेमात ही गोष्ट पती आणि सासरे यांना कळाली. त्यावेळी त्यांनी पूजाला समजून सांगण्याचा प्रयत्न केला. तेवढ्याच पुरतं पूजाने मान डोलावली. यापुढे असं मी काहीच करणार नाही असं घरच्यांना सांगितलं. यांच्या प्रेमाला आता दोन वर्ष निघून गेले. मात्र अक्षयने पूजाकडे जाणं कमी केलं, परंतु मोबाईलद्वारे दोघेही प्रेमाचं प्रेमात अखंड बुडाले होते. अक्षयला पूजाची लागलेली चटक त्याला शांत बसू देत नव्हती. त्याची वासना जागी झाली की तो पूजाकडे जायचा. पूजा देखील तो आला की तिचं मन प्रसन्न व्हायचं. पण हे सर्व लपून छपून सुरू होते, कारण दोघांचंही प्रेम प्रकरण हे आता गावभर पसरलेलं होतं. एवढं होऊनही दोघांनी एकमेकांपासून वेगळं होण्याचा निर्णय घेतला नाही.
काही दिवसानंतर नातेवाईकांना तिला समजून सांगितले, तुझा एवढा सुखी संसार सुरू असून सुद्धा तू अशा मार्गाने जाते, असं वागणं तुझं योग्य नाही. तुला एक मुलगा आहे, तुझा सुखी संसार बरबाद होऊन जाईल. आता मात्र पूजाला त्यांची गोष्ट लक्षात येऊ लागली. मात्र अक्षय याला पूजाकडून खूप अपेक्षा होत्या. तो पूजाला म्हणाला, तू आता माझ्याबरोबर लग्न कर, तू तुझ्या पतीला सोडून दे, दोघेही लग्न करू आणि बाहेर जाऊन सुखाचा संसार करू. मात्र पूजाने लग्न करण्यास अक्षयला स्पष्ट नकार दिला. आता तिला तिचा पती, मुलगा व सासू सासरे डोळ्यासमोर दिसत होते. त्यामुळे आता तिचे डोळे उघडले होते. आपला संसार सुखाचा आहे, असले अनैतिक संबंध ठेवायला नको असं तिला वाटलं. त्यामुळे पूजाने अक्षयला म्हटले, आपले संबंध असंच चालू राहू देऊ, पण मी तुझ्याशी लग्न करू शकत नाही. पूजाचे हे शब्द ऐकून अक्षयला संताप आला, कारण त्याला पूजाशी लग्नच करायचं होतं. अक्षयाने पूजाला वारंवार समजावण्याचा प्रयत्न केला, पण पूजा ही ऐकायला तयार नव्हती. तिला पतीला सोडायचं नव्हतं. जे काही झालं होतं त्याचा पूजाला आता पश्चाताप होत होता. पण आता तीच गोष्ट तिच्या अंगलट येण्यास सुरुवात झाली. त्यांच्या या गोष्टीवरून सतत वाद होऊ लागले. त्यामुळे पूजाने अक्षयाचा फोन उचलणे देखील बंद केला. त्याचे एस एम एसला रिप्लाय देणे बंद केले. त्यामुळे या गोष्टीचा राग अक्षयाला येऊ लागला. आतापर्यंत मजा केली आणि आता आपल्याला नकार देतेस, याचा त्याच्या मनात भयंकर राग होता. सोमवार दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी पूजा ही घरी एकटी असताना त्याने घरात प्रवेश केला. अक्षय याला पाहून पूजा घाबरली, कारण हा अक्षय अचानक तिच्यासमोर उभा राहिला होता. तुला आत्ताच यावं लागेल माझ्याबरोबर, लग्न करावे लागेल, अन्यथा वाईट परिणाम होतील, असे तो पूजाला म्हणू लागला. पूजा ही अक्षयला समजवण्याचा प्रयत्न करू लागली. त्याचवेळी अक्षयने पूजाला बेडवर पाडलं. सोबत आणलेल्या धारदार शस्त्राने पूजाच्या गळ्यावर वार केले. पूजाला ओरडण्याची संधी देखील मिळाली नाही. क्षणात पूजाचा मृत्यू झाला. तो तेथून पळून गेला. सकाळचे साडे अकरा वाजले होते. शेजारच्या तरुणाला पूजाच्या घराचा दरवाजा उघडा दिसला. त्याने आवाज दिला, मात्र कोणीही आतून प्रतिसाद दिला नाही. त्यामुळे त्याने घरात प्रवेश केला तेव्हा त्याला पूजा ही रक्ताच्या थारोळ्यात बेडवर पडलेली दिसली. हे सर्व पाहून सगळेच लोक गोंधळात पडले. बघता बघता ही बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि पूजाच्या घरासमोर एकच गर्दी उसळली. त्या तरुणाने पूजाचा पती, सासू सासरे यांना या घटनेची माहिती दिली आणि सातारा पोलीस स्टेशन पोलीस पथक घटनास्थळी पोहोचले. पोलिसांनी C C T V check केले. त्यानुसार अक्षयचा शोध घेण्याचा प्रयत्न केला तेव्हा अक्षय हा पुणे शहरात असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी अक्षयला पुणे शहरातून ताब्यात घेतलं. तेव्हा अक्षयने चौकशी दरम्यान पोलिसांना सांगितले की पूजा ही माझ्यासोबत लग्न करायला तयार नव्हती. माझं तिच्यावर अतोनात प्रेम होतं. मला तिच्याशी लग्न करायचं होतं. पूजाने मला लग्न करण्यास नकार दिला. त्यामुळे मी रागाच्या भरात तिचा गळा चिरला. अक्षयने जबाबात स्पष्ट पोलिसांना सांगितले. पोलिसांनी त्याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल केला आणि त्याला बेड्या ठोकल्या. सुखी संसार सुरू असताना तिने अनैतिक संबंध ठेवले आणि आपला सुखी संसार बर्बाद केला आणि सात वर्षाचा मुलगा देखील अनाथ झाला.
तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.